नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने अजिबात कडू न लागणारं खमंग आणि कुरकुरीत असं कारलं फ्राय तयार करून दाखवणार आहे. कारलं चवीला कडू लागतं म्हणून बऱ्याच जणांना कारलं खायला आवडत नाही, पण आज मी तुम्हाला कारल्यांचा कडवटपणा घालवण्याची एक एकदम सोपी पद्धत दाखवणार आहे आणि सोबतच कुरकुरीत कारल्यांची एक मस्त अशी रेसिपी देखील मी तुम्हाला तयार करून दाखवणार आहे. या पद्धतीने तुम्ही असं कुरकुरीत आणि खमंग असं कारलं फ्राय कराल तर ज्यांना कारली खायला आवडत नसेल ते देखील पुन्हा पुन्हा मागून खातील हे असे कुरकुरीत आणि खमंग कारले. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. तर ह्या ठिकाणी मी हे वजनी प्रमाणात बरोबर अडीचशे ग्राम म्हणजेच पाव किलो कारली घेतली आहे. आता ह्या कारल्यांच्या टोकाचा थोडासा भाग मी सुरीने कापून काढणार आहे आणि ह्या कारल्यांचे मी सुरीने मधोमध असे बरोबर दोन भाग कट करून घेणार आहे. हे पहा, असे ह्या कारल्याचे मी दोन भाग कट करून घेतले. आता मी ह्याला सुरीने असे उभे कट्स मारून घेणार आहे. कारल्याच्या साईजनुसार कारल्याला अशा चिरा मारून घ्यायच्या आहे आणि कारल्याच्या आतल्या ज्या बिया असतात त्यांना काढून टाकायचंय. आज मी जे तुम्हाला हे कारलं फ्राय तयार करून दाखवणार आहे ते खाण्यासाठी फारच खमंग, टेस्टी आणि कुरकुरीत लागतं. तर हे पहा, अशा पद्धतीने कारल्याच्या आतल्या बिया काढून टाकायच्या आहे आणि कारल्यांना अशा सुरीने उभ्या चिरा मारून घ्यायच्या आहे. तर ह्या ठिकाणी मी ही सगळी कारली दाखवल्याप्रमाणे तयार करून घेतली आहे. आता ह्या कारल्यांचा कडवटपणा घालवण्यासाठी मी तुम्हाला एक सोपी ट्रिक दाखवणार आहे. तर इथे या बाउलमध्ये मी पाणी घेतलंय. आता ह्या पाण्यामध्ये मी सुरुवातीला हे अर्धा चमचा मीठ घालणार आहे आणि सोबतच पाव चमचा हळद मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. यानंतर अर्ध्या लिंबाचा रस आपण ह्याच्यामध्ये पिळून घालणार आहोत. लिंबाची साल सुद्धा मी ह्या पाण्यामध्ये घालून ठेवणार आहे. बस, तर आता ह्या हळद, मीठ आणि लिंबाचा रस घातलेल्या ह्या पाण्यामध्ये आपण ही सगळी कारली घालून ठेवणार आहोत. कारली न उकडता न वाफवता कारल्यांचा कडवटपणा तुम्ही अशा पद्धतीने घालू शकता. ही कारली अशी ह्या पाण्यामध्ये अर्धा तास ठेवायची आहे. ह्याच्याने ह्या कारल्यांचा कडवटपणा पूर्णपणे ह्या पाण्यामध्ये निघून जातो आणि कारली खाण्यासाठी अजिबात कडू नाही लागत. तर इथे मला ही कारली ह्या पाण्यामध्ये ठेवून बरोबर अर्धा तास होऊन गेलाय. आता ही सगळी कारली मी ह्या पाण्यामधून काढून घेणार आहे. कारली पाण्यामधून काढल्यानंतर ह्यांच्यातलं पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचंय. तुम्ही ह्यांना ह्यांच्यातलं पाणी निथळण्यासाठी जरा वेळ चाळणीमध्ये देखील ठेवू शकता किंवा मग यांना असं एखाद्या डिशमध्ये थोडंसं तिरपं करून ठेवायचंय, म्हणजे यांच्यातलं संपूर्ण पाणी पूर्णपणे निथळून जाईल. तर हे पहा, इथे मी ही सर्व कारली पाण्यामधून काढून घेतली आहे. यानंतर आता या बाउलमध्ये मी सुरुवातीला तीन चमचे बेसन घालणार आहे.
कारली तळून छान कुरकुरीत व्हावी त्यासाठी मी ह्याच्यामध्ये एक चमचा कॉर्नफ्लोअर घालणार आहे. याच्याने कारली तळून छान कुरकुरीत होतात. तुमच्याकडे कॉर्नफ्लोअर नसेल तर तुम्ही ह्याऐवजी तांदळाचं पीठ सुद्धा घेऊ शकता. तांदळाच्या पिठामुळे देखील कारली तळून छान कुरकुरीत होतात. आता ह्याच्यामध्ये मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा ठेचा घालून घेणार आहे. आणि आता ह्यासोबतच एक चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरं पूड, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, अर्धा चमचा आमचूर पावडर, चवीप्रमाणे एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार अर्धा चमचा मीठ आणि सर्वात शेवटी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ह्याच्यामध्ये घालायची आहे. चमच्याने हे सर्व जिन्नस असे अगोदर मिक्स करून घ्यायचे आणि मग गरजेनुसार थोडं थोडं पाणी घालून ह्याचं हलकसं घट्टसर मिश्रण तयार करून घ्यायचंय. भज्याच्या मिश्रणाप्रमाणेच ह्याचं हलकसं घट्टसर मिश्रण तयार करून घ्यायचंय. तर हे पहा, हे मिश्रण आपण अशा पद्धतीने तयार करून घेतलंय. आता ही जी कारली आपण निथळत ठेवली होती यांना आपण ह्या तयार केलेल्या मिश्रणामध्ये डीप करणार आहोत. तर हे पहा, अशी एक एक कारल्याची फोड घेऊन हिला असं हे तयार केलेलं मिश्रण लावून घ्यायचंय. हे पहा, हे मिश्रण असं कारल्याला सगळीकडे छानपैकी कोट करून घ्यायचंय. लक्षात ठेवा, या मिश्रणाचा अगदीच जाड थर लावायचा नाहीये कारल्याला. हे पहा, अशा पद्धतीने ह्या मिश्रणाची अशी अगदी पातळ कोटिंग करून घ्यायची ह्या कारल्याच्या फोडीवर. तर अशी प्रत्येक कारल्याला अशी ह्या मिश्रणाची पातळ कोटिंग करून घ्यायची आहे आणि ह्यांना तेलामध्ये तळायला सोडायचंय. दाखवल्याप्रमाणे प्रत्येक कारल्याची फोड मी अशी तयार केलेलं मिश्रण लावून ह्या गरम गरम तेलामध्ये तळायला सोडणार आहे. हे कुरकुरीत कारलं फ्राय तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. बघा, ज्यांना कारलं खायला आवडत नसेल ते देखील हे कुरकुरीत कारलं फ्राय अगदी आवडीने खातील. मीडियम टू हाय फ्लेमवर ही कारली अशी अधूनमधून उलटसुलट करून तळून घ्यायची आहे. जोपर्यंत ही कारली तळून कुरकुरीत होत नाही तोपर्यंत ह्यांना तेलामध्ये तळत राहायचंय. कारली अगदी कुरकुरीत तळून झाली की ही आपोआप तेलावर तरंगायला लागतात. तर हे पहा, इथे आपली ही कारली छान कुरकुरीत तळून झाली आहे. हे पहा, मस्तच अतिशय कुरकुरीत अशी आपली ही कारली ह्या ठिकाणी तळून झाली आहे. ही खमंग आणि कुरकुरीत कारली तुम्ही वरण भातासोबत तोंडी लावायला सुद्धा घेऊ शकता किंवा मग तुम्ही ह्यांना चपाती आणि भाकरी सोबत खाण्यासाठी देखील सर्व करू शकता. हे पहा, फारच खमंग, कुरकुरीत आणि चवदार अशी आपली ही कारली ह्या ठिकाणी फ्राय करून झाली आहे.
ज्यांना कारली खायला आवडत नसेल त्यांना फक्त तुम्ही एकदा अशी खमंग आणि कुरकुरीत कारली बनवून खायला द्या, मग बघा ते ही कारली कशी अगदी आवडीने खातील. न खाणारे देखील ही कारली अगदी मागून मागून खातील. कारल्यांचा कडवटपणा घालवण्यासाठी मी जी पद्धत तुम्हाला दाखवली आहे त्याच्याने ही कारली चवीला अजिबात कडू नाही लागत. तर माझ्या या रेसिपीप्रमाणे तुम्ही अशी खमंग, चवदार आणि कुरकुरीत कारली फ्राय एकदा नक्की बनवून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.